एक आपण म्हणजे साताऱ्यातनं एक रिझल्ट आणलेला आहे अद्रक कोरेगाव तालुक्यातून.
कोरेगाव तालुका.
अद्रक जे आहे ते अद्रक कशा पद्धतीने केले जातात आणि आपला जो इंडिया ग्रोचा ब्रँड आहे तो कशा पद्धतीने वापरला आहे याच्यावरती आज आपण इथून रिझल्ट घेणार आहे. आज आपण सरांशी इथं शेतकरी आहेत आणि त्यांचं स्वतः सर नोकरी पण करतायत, तर अशा पद्धतीने सर थोडंसं ओळख करून सांगतील की आपले प्रोडक्ट कसे वापरले, काय नाव सांगा.
माझं नाव विजय संपत भोसले, मुक्काम पोस्ट अपशिंगे, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. आता लागणीच त्याला.
हा, आता तुम्ही सर म्हणजे कशा पद्धतीने केले, सुरुवात केली ते तुमचं हे करा म्हणजे मार्ग
लागण केलेली का?
नाही. सुरुवात आता अद्रक लावताना तुम्ही कशी लागण केली?
काय सांगायचं? पहिल्यांदा नांगरट केली रानाची, त्याच्यानंतर शेणखत, शेणखत नंतर रोटर मारून बेड 4.5 फुटी बेड सोडून 28 मे ला लागण केली.
हा हा 28 मे ला, बरोबर. मग त्याच्यानंतर आता आपलं जे प्रोडक्ट तुम्ही वापरले आता हे
पहिल्यांदा आपण
एक साथ आहे, पण
हा एक
एक साथ
आता
साथ आहे,
हा
तुम्हाला जे प्लॉट आहे या प्लॉट मध्ये
फरक, हा
फरक आहे.
फरक आहे. तुम्ही काय सांगाल शेतकऱ्यांना की बाबा कसं वाटतंय हे तुम्हाला
फरक,
हे प्रोडक्ट
रिझल्ट, प्रोडक्टचे रिझल्ट कशा वाटत?
हा प्रोडक्ट चांगला आहे आणि हे वापरावं,
बरोबर,
रिझल्ट चांगला आहे
रिझल्ट चांगला आहे, हे वापरावं.
Yes yes yes,
आता यंदा समजा नाही, पण पुढच्या वेळेस ज्यावेळेस आपण अद्रक लावणार आहे त्यावेळेस हे सुरुवातीपासून शेवटपर्यंत हे वापरून तुम्ही त्याचा रिझल्ट बघा कसा आहे.
हेच प्रोडक्ट तुम्ही वापर कंटिन्यू. येस येस, 100%
आणि जमिनीची प्रत चांगली राहते.
हा, जमिनीची प्रत ही महत्वाची.
आहे. Thank you sir. बघा हे आपले भोसले सर आहेत आणि आपल्या अपसिंग म्हणजे कोरेगाव तालुक्यातून आहेत. तर एवढा रिझल्ट बेस्ट आलाय की सरांचं म्हणणं असं आहे की बाकीच्या ठिकाणी आम्ही म्हणजे फुटवे जर बघितले तर कमी प्रमाणात, पण आपल्या औषधांनी चांगल्या प्रमाणात रिझल्ट आला आणि मला आज व्हिडिओ करण्यासाठी सरांनी खास करून बोलवून घेतलंय. तर असे आपल्या ह्या इंडिया ग्रो कंपनीचे प्रोडक्ट आहेत सगळ्यांनी आपल्या ह्या सेंद्रिय म्हणजे महत्वाचं काय आहे की आपण सेंद्रिय खत वापरतो, म्हणजे आज सेंद्रिय ही शेतीची सुपीकता पण चांगली राहते आणि आज अद्रक जे खाणार आहे त्यांना पण ती बाबा सेंद्रिय मधनं निघून जाणार आहे, बरोबर का नाही?
सेंद्रिय जमिनीची प्रत ढासळत नाही. हो, बरोबर बरोबर
हा, तर ह्याच्यासाठी आज काळाची गरज आहे की विषमुक्त शेती आणि विषमुक्त अन्न झालं पाहिजे आणि आज सगळ्यात बेस्ट.
पाहिजे.
तर अजून सर तुम्ही काय सांगाल की कसं म्हणजे का खरं गरज?
नाही, ह्याच्यामुळं काय होते, जमिनीची प्रत आहे ना ते व्यवस्थित राहते.
हा, पत व्यवस्थित राहते, बरोबर.
प्रत म्हणजे त्याची क्वालिटी आहे ना, केमिकल खतामुळं जमिनीची प्रत घसरत चाललेली आहे आणि शरीराला अपायकारक पण आहे.
हा हा, बरोबर बरोबर, येस येस, 100%.
त्यामुळे हे प्रोडक्ट वापरल्यामुळं बराच फायदा होतो
येस येस, म्हणजे उत्पन्नात पण वाढ होणार आहे आणि
उत्पन्नात आणि शरीराला पण हानिकारक नाही.
हा, आता लोक काही शेतकरी काय म्हणतात की बाबा सेंद्रिय पीक आहे ते म्हणजे प्रोडक्ट आहे ते लवकर रिझल्ट येत, पण आता तुम्ही प्रत्यक्ष बघितले की आपल्या प्रोडक्टचा रिझल्ट जबरदस्त आहे.
होय, नाही चांगला.
तर चलो ओके, thank you. तर तुम्ही थोडासा प्लॉट दाखवा इकडे, टोटली प्लॉट आहे. आता आपण ऊसाचा पण रिझल्ट घेणार आहे. ऊसाचा पण बघा रिझल्ट आलेला आहे, थोडा प्लॉट आहे. आपण व्हिडिओ आता मी तुम्हाला शूट करणार आहे. ओके, तर अशा पद्धतीने रिझल्ट चांगले आहेत. Okay sir.